कारण वरच्या कुस्त्या घेणार, आपल्या कुस्त्या कॅन्सल होणार. मगापासून पुकार. चला लवकर.
हा हा पण एवढे एक वस्तू आता
सगबा भिंगोले तेरवाडी, स्वतन खालेवाडी, सपले सावगाव, मार्गामाव सोनारी. चला.
माननीय मारुती पाटील दीपा ड्रेसेस 1000 रुपये देणगी आलेले आहे. माननीय भरमू देवी यांच्याकडून 1000 रुपये देणगी आलेले आहे.
शाबास. चोरकेवाडीचा विक्रम गावला. या कुस्त्या आलेल्या पोरांच्या
आमच्या मंडळाचे भव्य देणगीदार माननीय महादेव पाटील, साई श्याम स्टील, शिवाजी महागावकर, प्रमोद राजगोळकर, अजित जाधव, प्रसाद बामणे, राणी stationery, Ramesh Dore, Geeta Bhuvan, generic medical, national bakery, Gokul sweet mart, Parashram Patil, Pundlik Patil, chicken factory Rajgoli, Shriram Pashudhan Seva Kendra, Swamini painters, Shriram electricals, Shri enterprises, Ekdant Mahi Seva Kendra, Pundlik Ambewadkar, Vihan Jadhav, Pooja xerox, Savari ice cream, Jyotirling Kirana stores, Mahadev Vandre, Shankar Kumbhar, Raju Herekar,
number किती आहे? चला चला. Sangram Patil थेरवाडी आतवरती. संग्राम पाटील थेरवाडीकर कोण आहे?
Dhanalakshmi
आतवरती संग्राम पाटील.
Dhanalakshmi sweet mart,
Date. चला चालू करा.
tyres, Ashirwad footwear, Mahadev Narsu Adav, Tamraparni enterprises, Sunil Maruti Gurav, Raju Ramu Gurav, Yadav,
हे नंबर किती आहे? हे नंबर किती आहे?
Sai auto, Hindavi Swaraj, Lande pan shop, Narsinh electricals, Vaiju Parit, Vijay tailors.
त्या कुस्तीचा नंबर घ्या. आत घ्या कुस्त्या मध्ये घ्या, आत घ्या.
या कुस्त्यांचं वृत्तांकन करण्यासाठी पत्रकारामध्ये माननीय अशोक पाटील सर, लक्ष्मण वंजाळकर सर, फिरोज मुल्ला, श्रीकांत पाटील सर, त्यानंतर संजय पाटील, त्याचबरोबर शानूर मुल्ला या सर्वांचं खूप खूप स्वागत.
कुस्ती आपला पास असणारा नंबर इकडे नेऊन द्या. हे झालेल्या कुस्ती संग्राम पाटील थेरवाडीचा विजय, लक्ष्मण मिंगोल्याचा पट्टा. हा 33 नंबरची लढत आलेली आहे. चेतन चव्हाण थेरवाडीचा. चला चेतन चव्हाण हात वरती कर. चेतन पियुष तोरकेवाडीचा.
मला जाऊ.
शाबास. लढतीला पळाला.
आपल्या कोवाडगावचे व्यापारी माननीय वसंतराव वांद्रे कृपया आपल्या.
चालू करा.
आखाड्याकडे यायचं आहे, मानाचा फेटा बांधून घ्यायचा आहे.
नंबर किती?
या
35, 32.
या वसंत वांद्रे इकडे खाली या, आखाड्याकडे या.
लखन सावंत बेलगिरकेरे आणि सर्वात मोठा चालू करा.
आपण फेटा बांधून घ्यायचा आहे. आता कुस्ती म्हटलं की देणगी आलीच, पण तालीम संघाने देखील देणगी दिली आहे. यात प्रत्येक पैलवानाने ज्यांनी कुस्त्या भरवले त्याने देखील देणग्या दिलेल्या आहेत. या मंडळाचे अध्यक्ष माननीय तानाजी आढाव यांनी रोख रक्कम 2500 रुपये दिलेले आहेत. मंडळाचे सचिव MN Patil यांनी रोख रक्कम 2500 रुपये दिले आहेत.
किती नंबर?
तर उर्वरित सर्व सदस्यांनी 2-2 हजार रुपये दिले आहेत. त्यामध्ये उपाध्यक्ष रामा वांद्रे, शंकरांना पाटील, देवजी पाटील, जीवनू धर्मोजी, मारुती बोरगावकर, विठ्ठल आढाव, कल्लाप्पा चोपडे, नारायण वांद्रे, ज्योतिबा बागिलगेकर, रामू धर्मोजी, मारुती भोगन, जयराम पाटील, नागोजी भोगन, तुकाराम खोराटे, सागर राजगोळकर, सुमित सुर्वे, चेतन वांद्रे, गजानन धर्मोजी आणि प्रमोद राजगोळकर.
29. संभव शिंगाडीचा गुलाबी रांगेचा आणि स्वप्नील सांगाचा अशी लढत चालू करा.
देणगीदारामध्ये माऊली स्टेशनरी आहे, इमाम टेलर आहेत, Govinda tailors, Mahalakshmi hotel, Om Sai jewellers, Sanjay Honda, Mushtaq Mulla, outlet, Sunil Desai, Patil collection, Sameer chicken.
काळ्या रांगेतला Swapnil सांगावचा, गुलाबी रांगेतला संभव शिंगाडीचा. शाबास.
सामाजिक कार्यकर्ते आप्पा वांद्रे, त्याचबरोबर रणजित भातकांडे आणि दशरथ कुटरे आपण आखाड्याकडे यायचं आहे. माननीय पांडुरंग लक्ष्मण जाधव, पांडुरंग लक्ष्मण जाधव रोख रक्कम 5000 रुपये. कृपया आपण खूप देणगी दिल्याबद्दल आपलं खूप खूप अभिनंदन आणि आभारी. कृपया आपण आखाड्याकडे यायचं आहे.
हा आपली कुस्ती आपला ताबा.
आणि मानाचा फेटा श्रीनाथ जाधव, पांडुरंग जाधव यांचे चिरंजीव श्रीनाथ जाधव यांना बांधायचा आहे.
4 कुस्त्या 4 पंच.
विक्रम, श्रीनाथ जाधवला फेटा बांधायचा आहे. आणि आप्पा वांद्रे आणि रणजित भातकांडे या इकडे आखाड्याकडे या. ज्यांचं वाचन खातं स्वागत झालं ते आप्पा वांद्रे आणि रणजित भातखंडे.
हा शाबास. पहलवान पुढचे तयार राहा. 15 नंबर पासून पुकार दिलेले पहलवान 15 पासून.
Sameer Chikan, Nagnath auto, Shri Hari enterprises, Shri Hari enterprises, Shubham opticals, Vitthal Vandre, Narewadkar, Amir Chikan, doctor PS Patil sir, Anil Navalge, Sanjay Jadhav, Vasant Vandre, Bombay tailors, Madhav
यात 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 या.
Narayan Kadukle, Ganpati Anurkar, Deepak Patil sir, Ranjit Dada Dudh Sanstha, Vishwanath Patil sir, Rama Tukaram Vandre, Jyotiba Patil, Ajit Patil, Baban Ghodke, Kashinath Kamble, Vaiju Kumbhar, Parag Bhosale, Bhavani sweet mart, Bhausaheb jewellers, Jai Ganesh, Rupali steel, Maruti Patil, Uday Jadhav, Ranba Patil, Sahyadri cold drinks, Sahara cold drinks, Chandrakant Vandre, Adarsh footwear, Ganpati Bagadi, Bhagwant Joshilkar आणि शंकर बामणे या सर्वांचं खूप खूप अभिनंदन आणि मंडळाच्या वतीने खूप खूप आभार देखील.
अविनाश पाटील लेटूर, चला या. ज्ञानेश्वर सावंत बेकेन रे, चला ते या कुस्तीला पंच चांगला घ्या. त्या कुस्तीवर लक्ष ठेवा बरं का, चांगली कुस्ती आली. कलाच्या पाटलांचा पुतण्या.
आर्मीमध्ये नुकतंच नायक सुभेदार म्हणून ज्यांची निवड झालेली आहे, भारतीय सैन्य दलामध्ये ज्यांची नायक सुभेदार म्हणून निवड झालेली आहे ते सोमनाथ वैजू पाटील. सोमनाथ वैजू पाटील, कृपया आपण आखाड्याकडे यायचं आहे आणि मानाचा फेटा बांधायचा आहे. एम एन पाटील साहेब, सोमनाथ पाटील आले बा. सोमनाथ पाटील यांचं स्वागत. CL न्यूजला देखील डायरेक्ट लाईव्ह तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचबरोबर SM7 news लाईव्हला देखील, SM7 न्यूजला देखील तुम्हाला डायरेक्ट लाईव्ह बघायला मिळेल. म्हणजे तुम्हाला इथून एखादी कुस्ती जर दिसली नाही तर मोबाईलवर देखील तुम्ही पाहू शकता. युट्यूब वरती तुम्ही सर्च करा, काय सर्च करा, SM7 news, SM7 news search करा आणि CL news search करा. अजून काय असेल तर सांगा. युट्यूब वरती जा, SM7 news किंवा CL news search करा आणि आपण कुस्तीचा लाईव्ह आनंद घ्या.
शाबास सावबा का सपणे.
अरे वा, शिवराज धामणेकर.
गंगराळच्या नारायण वस्तादचा पट्टा.
अरे वा,
अभिनंदन.
असं ललकारणार आणि गरजणार त्याला ढाण्या वाघाचं म्हणतात.
कोवाडगावच्या प्रथम नागरिक सरपंच सौ अनिता कल्लाप्पा भोगल, त्याचबरोबर उपसरपंच रामचंद्र वसंतराव होन्याळकर आणि त्यांच्या सर्व सदस्यांचं अगदी खूप खूप स्वागत.
इकडच्या बाजूला अविनाश पाटील निटूरचा. अरे बाप रे बाप, कल्लाप्पा पाटलाचा पुतण्या निटूरचा निकाल डावावर झाला बाबा ते निटूर.
कोवाडगावच्या सरपंच माननीय सौभाग्यवती अनिता कल्लाप्पा भोगन, त्याचबरोबर उपसरपंच रामचंद्र वसंतराव होन्याळकर आणि त्यांचे सर्व सदस्य, आपल्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. कोवाड तालीम संघाच्या वतीने आपलं खूप खूप स्वागत.
10-15 नंबर पासूनचे पैलवान तयार रहा. 15 नंबर पासून इलेक्ट्रिक विभाग लाईट चालू करा. लाईट डिपार्टमेंट लाईट चालू करा. चला,
तुम्हाला लाईव्ह जर न्यूज हे बघायचे असतील कुस्त्या तर CL News आणि SM7 News search करा युट्यूब वरती, पटकन सबस्क्राईब करा, शेअर करा.
एका पास वाटपाचं काम चालू आहे. अद्याप काही पैलवान पास घेतलेला नाही. आपला पास ताब्यात घ्या. घ्यायला तिथले पैलवान पास ताब्यात घ्या आणि कुस्ती लढायला आखाड्यावरती या. 15 नंबर पासून पुढच्या पैलवानाला पुकार दिला. आपण पास घेऊन लढायला तयार होऊया. 15 पासून पुढचे महिला कुस्तीगीर सृष्टी पाटील तेऊरवाडी, प्रगती पाटील तेऊरवाडी, गुणाजी सरांच्या शिष्य आहेत त्या आखाड्यावरती लढणार आहे.
माननीय मुनीर अल्ला खान, अबिद अली मंगसुळी, मनोज बुच्चे सर, रामचंद्र तोगलेकर सर, सागर बिरजे, जीवन पाटील, प्रवीण पाटील, चंद्रकांत मुळीक, अशोक बागडी, प्रभाकर चांदबा कुंभार सर, वैजू दत्तू आडाव, साई शेती केंद्र, माननीय VA Ganachari उर्फ स्वामी अण्णा, शिवाजी मनवाडकर, भगवान जोशीलकर किनी, डॉक्टर नेताजी विचारे, माननीय विठ्ठल कांबळे सर, नारायण महागावकर सर, मारुती नाईक, हनुमंत कुटरे, देशी.
छोट्या महिला कुस्ती.
देविका पाटील तेऊरवाडी, सोनाली पाटील धुळेवाडी,
जय हनुमान दूध संस्थेचे चेअरमन यायचं आहे. रणजितदादा चेअरमन आणि संचालक मंडळ, कोवाड विकास सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक मंडळ, कृपया आपण आखाड्याकडे यायचं आहे. मानाचे फेटे बांधून घ्यायचे आहेत. आपलं खूप खूप स्वागत.
आरोही पाटील कमलवाडी, सुकन्या पाटील तेऊरवाडी आपण तयार होऊया. महिला कुस्ती.
मान्य आणि सर्व सदस्य ग्रामपंचायत कोवाड यांच्याकडून या कुस्ती मैदानासाठी रोख रक्कम 5000 रुपयाची देणगी आलेली आहे. या तालीम संघाच्या वतीने, बलभीम व्यायाम मंडळाच्या वतीने आणि कोवाड ग्रामस्थांच्या वतीने खूप खूप आपलं अभिनंदन आणि आभार.
धन्यवाद. पहलवान 10 नंबर पासून पुढचे 15 पासून आपण चला तयार.
चार जण लाईव्हवर आहेत. चार जण.
ओंकार.
चालू आहे लाईव्ह. तर ते टायटल देता आलं ना मला नंतर हे करा. हा
हा ओंकार तुर्केवाडी आपला पास घ्यायचा आहे.
जाऊ
पार्थ पाटील इस्पोर्ली
मान्य मंडळाचे
आपला पास घ्या.
हे घ्या, परत घ्या, परत
उपाध्यक्ष रामा वांद्रे हे गेट जवळ पास वाटप करत आहेत. पैलवानांना विनंती की आपण गेट जवळ पास आपले दिले जात आहेत.
हा
रामा वांद्रे यांना भेटा.
आत घ्या, आत घ्या.
ओमकार तुर्केवाडी आपण पास तिथे घ्यायचा, स्वीकारायचा आहे.
चला. आणि पहलवान शंकर तुर्की कुंडे, आकाश पुजारी, गणपती दाटे, ओंकार सुतार, मुबारक मुल्ला, विनायक दिंडे तयार रहा. आता अरे पाटील पांढऱ्या लंगेचे पोरगा निटूरचा दत्ता पाटलाचा चिरंजीव लढतोय कसं बघा. जाईल तिथं मैदान गाजवतो. ही निटूरची पोरा दिसायला बारके पण वाघाची बछडी आहे. लढण्यात धमक आहे.
माननीय श्री कल्लापन्ना सत्तुराम भोगन, माननीय श्री कल्लापन्ना सत्तुराम भोगन, माजी जिल्हा परिषद सदस्य कोल्हापूर यांच्या वतीने रोख रक्कम 11,000 रुपये, रोख रक्कम 11,000 रुपयाची देणगी तालीम संघाला मिळाली आहे.
आहे का? अरे
तालीम संघाच्या वतीने त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि आभार.
धन्यवाद. झाली. अरे पाटील निटूरचं पोरगा.
हबब माननीय शिवाजी धोंडीबा जाधव, माजी उपसरपंच कोवाड यांनी कृपया आखाड्याकडे यायचं आहे. त्याचबरोबर हबब महादेव नरसू आडाव यांनी देखील
मारले की त्यानं.
गुरुनाथ तेरवाडी हात वर.
आखाड्याकडे यायचं आहे.
पहिला मयुरेश तुर्केवाडी,
पांडुरंग लक्ष्मण जाधव,
वेदांत शिंदे तुर्केवाडीचा हात वरती आणि प्रज्ञान सोनारीचा.
आखाड्याकडे.
काय?
शिवाजी धोंडीबा जाधव, महादेव नरसू आडाव,
दिला तानाजी मार, तानाजी मार, कुस्ती लाव,
नंबर किती आलेला आहे तो?
जाधव आणि महादेव
कुस्ती लाव, कुस्ती लाव दोघं.
नंबर बसतात त्या कुस्तीचा नंबर जाओ. परस्पर असे लावू नका, इथे नंबर द्या. किती नंबर होतो कसं करणार, बरोबर ना? हा 35 नंबर नरेश्वर सावंत केळीचा आणि तो केळीचा.
एक 100 21 नंबरच्या कुस्त्यापर्यंत सर्वांनी पास स्वीकारायचा आहे. 21 नंबरच्या कुस्त्यापासून जेवढ्या पुढच्या आहेत त्या सर्वांनी पास स्वीकारायचा आहे.
नाही नाही, सगळ्या पैलवानांनी पाच ताब्यात घ्या. शाबास. नंबर किती आहे तो? किती नंबर? 31 31 31 नंबरचा पूर्णा पोरवाडीचा. शाबास. लक्ष्मण मिंगळचा पट्टा विजय झाला. एकाच्या बाजूला संपलेल्या कुस्तीमध्ये वेदांत शिंदे तुर्केवाडीचा पहिला विजय झाला. शाबास शाबास. पहिल्या
सेंटर घ्या, सेंटर घ्या, सेंटर घ्या.
पहिल्यांदा पास करून झाला.
या बस.
कुस्ती करायचं तर पास ताब्यात घ्या. आखाडा खालीला कुस्ती पळणारा आखाडावरती या. आखाडा खाली राहतोय, खंड पडू देऊ नका. पास घेतलेले 15 नंबर पासून पुढचे आपण याला कुस्ती कॅन्सल होणार.
जय हनुमान दूध संस्था चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक मंडळ कृपया आपण आखाड्याकडे यायचं आहे. रणजित दादा दूध संस्था चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ आपण आखाड्याकडे यायचं आहे.
महिला
विकास सेवा सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ आपण आखाड्याकडे यायचं आहे.
महिला कुस्तीगीर सृष्टी पाटील आणि प्रगती पाटील, चला आखाड्यावरती या. सर्व महिला कुस्तीगीर देविका पाटील थेरवाडी.